आळंदी येथे नामसप्ताहाची सांगता सोनानगर भवानीपेठ घोंगडे वस्ती येथे मोठ्या उत्साहात पार पडली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. गीता भजनी मंडळ व सिद्धेश्वर भजनी मंडळ व नागेश्वर भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने पाच दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह साठी सोनानगर भवानी पेठ घोंगडे वस्ती या भागातून व इतर भागातून मोठ्या प्रमाणात आळंदी येथे पार पडला. या पार्श्वभूमीवर या सप्ताहाची सांगता सोनानगर भवानी पेठ घोंगडे शिवपार्वती लॉन्स येथे हरिभक्त पारायण मन्मथ महाराज बहिरमल उळेकर यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून पार पडली. यावेळी आळंदी येथे सप्ताहासाठी अहोरात्र ज्यांनी मेहनत घेतली त्यांचा देखील सत्कार करण्यात आला व यावेळी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले असे गीता भजनी मंडळाचे विनेकरी पांडुरंग महाराज घाटे व सर्व गीता भजनी मंडळाचे पदाधिकारी व सिद्धेश्वर भजनी मंडळाचे पदाधिकारी व नगरेश्वर भजनी मंडळाचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
दिनांक पंधरा चौदा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी क्षेत्र आळंदी येथे एकूण दोनशे पन्नास लोकांना आपण सोलापुरातनं घेऊन गेलो होतो. तिथे ए सर्व लोकांना पारायणची सोय केली होती. मंदिरामध्ये रूपरेषा अशी होती, सकाळी सहा वाजता पारायण सुरू व्हायचं, सहा ते बारा वाजेपर्यंत पारायण व्हायचं, बारा ते एक वाजेपर्यंत प्रसाद व्हायचा, त्यानंतर चार ते पाच हरिपाठ व्हायचा आणि संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत कीर्तन सेवा अशी व्हायची आणि त्यानंतर परत भजन व्हायचं. अशा पद्धतीनं आळंदीमध्ये ब्रेकफास्ट, त्यानंतर दुपारचं भोजन आणि संध्याकाळचा महाप्रसाद अशा पद्धतीनं सर सर्व सर्वांना दिला. त्याशिवाय आळंदीमधील काही कीर्तनकार तिथले देखील लोकांची काही मुल लहान लहान मुलांची आपण सेवा केली, त्यांना देखील आपण भोजन दिलं. आणि अशा पद्धतीनं हा सोहळा जो आहे तो वे मान्यवर कीर्तनकार जसे मन्मथ महाराज आहेत, त्यानंतर देहूकर महाराज आहेत, त्या सर्वांचे संध्याकाळी कीर्तनं पार पाडली. असा अशा रीतीनं हा सोहळा अगदी आनंदानं माऊलीच्या कृपेनं माऊलीच्या दारामध्ये वास्तव पण झालं आणि हा सोहळा संपूर्ण माऊलीच्या कृपेने झाला. आणि असा हा सोहळ्याची सांगता आज दिनांक रोजी अठ्ठावीस रोजी आपण करत आहोत आणि या सोहळ्याला सर्वजण उपस्थित आहेत. धन्यवाद.
आज जो माऊलीचा सप्ताह आपण केलेला आहे त्यामध्ये आपण जो सुखसुविधा आपण दिलेली आहे त्या लोकांना आणि त्या लोकांना तिथं आपण सुखसुविधा देताना कुठल्या अडचणी आपल्याला आल्या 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 होत्या का?
अडचणी तर आल्या नाहीत. दोन महिन्यापासून आमचं टीम काम करत होती यावर आणि महाराजांनी आता कीर्तनात सांगितल्यासारखं हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, स्वर्गीय नसल्यामुळं आपल्याला काय कशाचीच कमी पडलेलं नाही. आणि आमच्यासोबत बाळूशेठ ओझा होते, मोहन कापसे होते, डॉक्टर साहेब होते, साहेब होते. यामुळं आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा मंडळाला काही कमी पडलेलं नाही आणि खरोखरच तो सोहळा स्वर्गासारखाच झाला. पाच दिवस कसे गेले हे समजलेलं नाही आणि आमच्यासोबत जे बी आले त्यांनासुद्धा आनंद आनंदाने काय काय जण आळंदीच बघितले नव्हते, त्या लोकांनासुद्धा आपण मंडळाच्या माध्यमातून आळंदी दाखवून त्यांचा आनंद दुगुना केला.
कुठल्या प्रकारे आपण आनंद उत्सव त्या तिथं साजरा केला होता?
या आळंदी क्षेत्राच्या ठिकाणी आपण जो आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर या सोहळ्याकरता जगद्गुरू तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज हरिभक्तपरायण श्री गुरु कान्होबा महाराजांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे यांचीही उपस्थिती लाभली. आणि जे आळंदी क्षेत्राच्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांचे ज्ञानेश्वरीचं मंदिर जे बांधत आहेत असे असणारे मठाधिपती हरिभक्तपरायण विष्णू महाराज केंद्रे यांची त्या ठिकाणी उपस्थिती लाभली. त्याचबरोबर सर्वांच्या उपस्थितीमध्ये गीता भजनी मंडळ, नगरेश्वर भजनी मंडळ, सिद्धेश्वर भजनी मंडळ सर्व मान्यवरांच्या वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य स्वरूपाचा हा सोहळा आळंदी क्षेत्रामध्ये आम्ही पार पाडलेला आहे. असंच उत्तरोत्तर ज्ञानोबारायांनी आमच्याकडून सेवा करून घ्यावी, तुकोबारायांनी सेवा करून घ्यावी ही ज्ञानोबा तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना आणि ही प्रार्थना आमची साध्य करावी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. पुंडलिका वरदार विठ्ठल.
पुढील जे नियोजन आहे ते कुठल्या प्रकारचं राहील आणि कुठं सप्ताह तुम्ही सादर करता येईल, तुमचा सप्ताह नामसप्ताह कुठल्या प्रकारे तुम्ही करता आणि कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊन तुम्ही नामसप्ताह कराल?
मी हा जो सप्ताह केला, आमचे पांडुरंग घाटे जे आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि आमच्या सर्व टीमने त्याला सहकार्य केलं आणि आम्ही सांगितलं होतं की एकशे एकावन्न लोक नेऊ, पण आम्हाला एवढा मोठा प्रतिसाद या भागातून मिळाला. साधारण दोनशे पन्नासपर्यंत लोक आपण तिथं नेले आणि त्या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीची आम्हाला कमतरता लाभली नाही. जे काय आहे म्हणजे एवढं म्हणजे आमच्याकडे मॅक्झिमम सिनियर सिटीजन जास्त असताना देखील एकाही व्यक्तीला त्या ठिकाणी त्रास झालेला नाही. ही देवाची फार मोठी आमच्यावर कृपा आहे. आमच्या या टीममध्ये एक नव्वद वर्षाच्या महिला होत्या, ते अनेक ठिकाणी पारायण केले असतील पण ते आयुष्यात त्यांच्या पारायण कधीही बसले नाहीत. पण आज त्यांना त्यांच्या नव्वदव्या वर्षी ही काय जे काय आपली योजनेतनं ते त्या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं वाचन केलं, म्हणजे अशा लोकांचा आनंद बघून आम्हाला आणखीन सेवा करावी असं एक भावना झाली. आणि यापुढेही जर असं आम्हाला जे चांगलं सहकार्य मिळालं तर आम्ही नगरेश्वर भजनी मंडळ आहे, गीता भजनी मंडळ आहे, सिद्धेश्वर भजनी मंडळ आहे, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही मोठे कार्यक्रम यापुढे आयोजन करणार आहोत. त्यासाठी आपल्याला नगरेश्वर मंदिर आमचं उपलब्ध असेल आणि त्या ठिकाणी आम्ही
वर्षातून एक तरी मोठा कार्यक्रम घ्यायचा असा आमचा एक नि मानस आहे आणि तो मानस आता यावेळेस पूर्ण झाला. तसाच मानस पुढील काही काळात आम्ही आमच्या नगरेश्वरच्या मंदिरामध्ये पारायणाचा वगैरे कार्यक्रम घेणार आहोत. सध्या पांडुरंग घाटे हे दर सोमवारी आमच्या या मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम घेतात आणि एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे आणि पुढील काळात असे चांगले कार्यक्रम आम्ही त्यांच्या सोबत घेणार आहोत.
धन्यवाद माऊली, खूप खूप धन्यवाद. Maharashtra Police News चोवीस सोलापूर, कॅमेरामन सूरज हुलसुरे सह लक्ष्मण शापूरकर. धन्यवाद.